जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आदिवासी बांधव पिढ्यानपिढ्या जल, जमीन आणि जंगलाचे रक्षण करत आले आहेत. पर्यावरण संतुलन राखण्यात या समुदायाचे मोठे योगदान राहिले आहे. अशा परिस्थितीत केवळ पिढ्यानपिढ्या वनजमिनीवरील शेतीवर त्यांची उपजीविका अवलंबून असल्याने त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी केली जात असल्याचे प्रतिपादन राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष आंतररसिंह आर्या यांनी केले आहे. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात वनाधिकार पट्टा वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, आदिवासी विकास विभागाचे अपर आयुक्त दिनकर पावरा, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अनय नावंदर, चंद्रकांत पवार, निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे, राष्ट्रीय अनुसूचित आयोगाचे वरिष्ठ उपसंचालक आर के दुबे, संशोधन अधिकारी अंकितकुमार सेन, अन्वेषक गोवर्धन मुंडे आदी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष आर्या बोलताना पुढे म्हणाले की, वैयक्तिक वनहक्क दावे व सामूहिक वनहक्क दावे पूर्ण देशात दिले जात असून आतापर्यंत 15,32,000 वनहक्क दावे वितरित करण्यात आले आहेत. आदिवासी बांधव हे जल, जमीन व जंगलाचे रक्षण करत असून शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. पर्यावरणाच्या संतुलनासाठी प्रत्येकाने किमान एक झाड तरी लावावे, असे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले, धरती आबा केंद्रामार्फत प्रत्येक वाडा, पाडा हे मुख्य रस्त्याशी जोडण्यात येणार असून यासाठी विविध शासकीय योजना ग्रामीण भागात राबविण्यात येणार आहेत. तसेच आतापर्यंत महाराष्ट्राच्या विविध विभागाचा दौरा केला असून त्या भागातील आदिवासी बांधवांच्या तसेच त्या भागातील शाळा, आश्रमशाळा, वसतिगृहे यांच्याही समस्या जाणून घेतल्या आहेत. या सर्व समस्या सोडविण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी नवापूर तालुक्यातील 6, शहादा तालुक्यातील 4, तळोदा तालुक्यातील 36, अक्कलकुवा तालुक्यातील 46 असे जिल्ह्यातील एकूण 92 दावेदाराचे वनपट्टे आयोगाचे अध्यक्ष आर्या यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी यावेळी वनहक दाव्यांची सद्यस्थिती माहिती सादर केली. यामध्ये वैयक्तिक वनहक दावे जिल्ह्यात माहे जून 2025 पर्यंत 48,187 वैयक्तिक वनहक दावे दाखल असून यापैकी जिल्हास्तरीय वनहक समितीने 27,620 मंजूर करण्यात आले आहेत. 8,902 दावे नामंजूर केले आहेत. उर्वरित 4125 वैयक्तिक वनहक दावे निकाली काढण्यासाठी जिल्हास्तरीय वनहक समितीच्या बैठका जिल्हास्तरावर न घेता थेट तालुकास्तरावर आयोजित केल्या जात आहेत. जिल्हास्तरीय वनहक समितीच्या बैठकांमध्ये 5752 दाव्यांची सुनावणी होऊन 4058 वैयक्तिक वनहक दावे मंजूर किंवा नामंजूर करून निकाली काढण्यात आले आहेत. मंजूर झालेल्या वैयक्तिक वनहक दावेदारांपैकी 23,195 लाभार्थ्यांना विविध विभागांमार्फत शासनाच्या योजनांचा लाभ देण्यात आला आहे. एकूण दाखल झालेल्या 48,187 पैकी 45,980 वैयक्तिक वनहक दाव्यांची आदिवन मित्र प्रणालीवर ऑनलाईन नोंदणी करण्यात आली आहे.
उर्वरित 2207 दाव्यांची नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सामूहिक वनहक्क दावे. सामूहिक वनहक्क दाव्यांच्या बाबतीत एकूण 348 पैकी 330 दावे जिल्हास्तरीय वनहक्क समितीने मंजूर केले असून 18 दावे नामंजूर करण्यात आले आहेत. मंजूर झालेल्या 330 दाव्यांपैकी 318 सामूहिक वनहक्क दाव्यांसाठी सामुदायिक वन संसाधन व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आल्या आहेत. गठीत समितीद्वारे 205 सामुदायिक वनसंवर्धन आणि व्यवस्थापन आराखडे तयार करण्यात आले असून त्यांना जिल्हास्तरीय व्यवस्थापन समितीच्या बैठकीत मान्यता मिळाली आहे. उर्वरित 125 आराखडे तयार करण्याची कार्यवाही सुरू आहे. एकूण दाखल झालेल्या 348 सामूहिक वनहक्क दाव्यांपैकी 347 दाव्यांची आदिवन मित्र प्रणालीवर नोंदणी झाली असून एक दावा नोंदणीसाठी प्रलंबित आहे. जिल्हास्तरीय वनहक्क समितीने मंजूर केलेल्या सामूहिक वनहक्क गावांपैकी धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान योजनेअंतर्गत जनजाती कार्य मंत्रालयाच्या निर्देशानुसार 15 लाख रुपयांपर्यंतच्या मर्यादेत 20 सामूहिक वनहक्क मान्यता प्राप्त गावांची निवड करण्यात आली आहे. यात अक्कलकुवा तालुक्यातील 7, तळोदा तालुक्यातील 3 आणि अक्राणी तालुक्यातील 10 गावांचा समावेश आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.